नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे बारामती MIDCमध्ये, जे ऐश्वर्या बेकरीच्या ऑपोजिट साईडला. मान्य श्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस लवकरच येतोय. आता 22 तारखेला बड्डे आहे त्यांचा. तर महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत ते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी राजमुद्रा ग्रुपने महा रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या निमित्ताने आपण या ठिकाणी आलो होतो आणि आज या ठिकाणी आपल्याला आरोग्य धनसंपदा वेलनेस कोच नवनाथ सर भेटलेले आहेत. सर नमस्कार.
धन्यवाद.
आज जर सरांचं सांगायचं तर सर व्हिडिओच्या मार्फत आपल्याला भरपूर लोकांना मार्गदर्शन करतात. हेल्थ is wealth आणि खरंच हे महत्त्वाचा मूलमंत्र आहे. जर तुमचं आरोग्य असेल तर तुम्ही पैसे कमवू शकता. तुमच्यापाशी कितीतरी लाखो संपत्ती असताना तुम्हाला त्याचा काहीच फायदा होणार नाही जर तुमचं शरीर चांगलं नसेल तर.
खरं.
आणि याबद्दलच सर आज गेले काही दिवस काम करत आहे. आज सरांना आपण ऐकून घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा तुमचं आम्हाला थोडा वेळ दिल्याबद्दल सर.
धन्यवाद.
तुम्ही आरोग्य धनसंपदा याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगता?
माझं नाव नवनाथ हजारे. मी गेल्या 11.75 वर्षापासून ॲज अ वेलनेस कोच म्हणून गायडन्स करतो की आपला दररोजचा आहार आणि आपली दररोजची लाईफस्टाईल ह्याच्यामध्ये आपण आयुष्यभर निरोगी, हेल्दी राहण्यासाठी आम्ही लोकांना गायडन्स करतो. कारण आजकालच्या या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच लोकांना आपल्या स्वतःच्या हेल्थची टेक केअर करता येत नाही आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लोकांना गायडन्स करण्याचं काम गेल्या 11.75 वर्षापासून करतो आहे. महाराष्ट्रभरामध्ये total 122 health and fitness centre आहेत. आज बारामतीमध्ये आपले अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे 22 तारखेला. त्या निमित्ताने जे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे, त्याच्या निमित्ताने आज आम्ही आमच्याकडून पण मोफत आरोग्य तपासणी शिबिर चालू केलेलं आहे इथं आणि त्याच्यामार्फत आम्ही लोकांना आयुष्यभर निरोगी, हेल्दी राहण्यासाठी त्यांना आम्ही गायडन्स करतोय. डेफिनेटली आपला दररोजचा आहार कसा असला पाहिजे, लाईफस्टाईल कशी असली पाहिजे, है ना, दोन टाईमच्या जेवणामध्ये आपल्या किती गॅप असला पाहिजे, पाणी किती पिलं पाहिजे, ह्या छोट्या छोट्या गोष्टींविषयी लोकांना माहिती नसल्यामुळं आज आरोग्य खराब होत चाललेलं आहे. तर याच्याविषयी आम्ही मोफत असं मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी करतोय. सो सगळ्यांनी त्याचा बेनिफिट घ्यावा, एवढंच माझ्याकडून मी तुम्हाला सांगेल. धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.
ऐका, thank you sir, तुम्ही खरंच आम्हाला खूप चांगला वेळ दिला. आणि जसं की तुम्ही सांगितलं की या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही आपल्या पाठीमागं बघू शकता, सर्व लोक आता रक्तदान करायला आलेले आहेत. आणि आज या ठिकाणी मीही तुम्हाला सांगतो की लोक काय करतात, बाहेरच्या लाईफस्टाईलमुळे, त्यांच्या खाण्या सवयीमुळे त्यांचं हेल्थ बिघडत चाललेलं आहे सर. की जसं की हॉस्पिटलमध्ये गेलं तर त्याचा उपाय नाही आहे सर. मग आज त्याबद्दल तुम्ही काय सांगताल सर, एक दोन शब्द की लोकांना खाणं कसं पाहिजे, राहणं, झोपणं गोष्ट आहे सर.
ॲक्च्युली खरं सांगायचं तर लोकांना हेल्थविषयी अवेअरनेस क्रिएट होणं खूप महत्त्वाचं आहे, because आता कोविडपासून बऱ्याच लोकांना हेल्थविषयीचा समज निर्माण झालेला आहे असं मला वाटतंय. पण तरी पण बरेच लोक अजून जाऊ दे, खाऊन पिऊन मरायचं काय लाईफमध्ये, या पद्धतीने विचार करतात. परंतु जर आपण योग्य आहार योग्य वेळेला जर खाल्ला, आपल्या लाईफस्टाईलमध्ये थोडेफार बदल केले, तर नक्कीच ह्या गोष्टीचा त्यांना सामोरे जावं लागणार नाही. कारण आज इंडिया हा डायबिटीजमध्ये नंबर 1 आहे, ओबेसिटी खूप भयानक वाढलेली आहे आणि त्याच्या पाठीमागचं एकच रिझन आहे, आहार आणि लाईफस्टाईल.
बरोबर आहे
तर आहारामध्ये आणि लाईफस्टाईलमध्ये जर चेंजेस केले तर ह्या रोगापासून आपण कुठेतरी लांब राहणार आहे डेफिनेटली. आणि तेच आपण अवेअरनेस क्रिएट करायचं काम या कम्युनिटीच्या माध्यमातून आपण लोकांना करतो.
सर, दररोज माणसाने किती तास व्यायाम करायला पाहिजे?
ॲक्च्युली किमान दररोज 1 तास स्वतःसाठी व्यायाम करायला दिला पाहिजे मॉर्निंगच्या टायमिंगला आयडियली, असं मला वाटतं.
आणि रेग्युलर जर मेडिसिन म्हणतात ना, आयुर्वेदिक काय ॲलोपॅथिक, तुम्हाला आज काय त्याबद्दल सांगायचं आहे?
ॲक्च्युली आयुर्वेदिक पण नाही आणि ॲलोपॅथिक पण नाही आहे, पण जर आपला आहारच चांगला ठेवला तर ह्या दोन्हीची पण आपल्याला गरज लागणार नाही आहे. सो आहार आपला खूप महत्त्वाचा आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये पुरेसं आपल्याला फायबर भेटलं पाहिजे, प्रोटीन भेटलं पाहिजे, कार्बोहायड्रेट भेटलं पाहिजे, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट भेटलं पाहिजे, ऑइलचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये कमी गेलं पाहिजे, मिठाचे पदार्थ आपण खूप कमी प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजेत किंवा जे जंक फूड, फास्ट फूड आहे ह्याचा आपण विचार केला पाहिजे.
नक्कीच,
कारण आजची जी लाईफस्टाईल आहे किंवा जी लहान लहान मुलं आहेत, म्हणजे ती मुलं आज ज्या पद्धतीने जंक फूड, फास्ट फूडचं सेवन ज्या पद्धतीने करतात, त्याच्यामुळे ॲक्च्युली सगळ्या गोष्टी खूप वाढत चालल्या आहेत. म्हणजे लाईफस्टाईलच्या नावाखाली या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. त्याच्यामुळं त्याची कुठंतरी टेक केअर करून आपण घरचा आहार आपल्या बॉडीला कसा देता येईल त्याचा विचार केला पाहिजे.
अगदी बरोबर सर तुम्ही म्हणताय ते, कारण की जसं की तुम्ही म्हणता जेवणात जे आपल्याला मिळायला पाहिजे प्रोटीन्स, प्रथिनं, कार्बोहायड्रेट्स ते मिळत नाही, बाहेरनं विथ सप्लिमेंट घ्यावं लागणार नाही.
बरोबर.
आता सध्या न्यूट्रलाइट आणि तुमचं आता जे आरोग्य धनसंपदा जे वेलनेस त्याच्याबद्दल तुमचे काय प्रोडक्ट्स आहेत?
बरोबर. बरोबर. आम्ही ॲक्च्युली न्यूट्रिशन देतो, कुठल्या प्रकारचं हे मेडिसिनमध्ये येत नाही आहे. आहार जसं मी तुम्हाला म्हणलं आयुर्वेदिक पण नाही आणि ॲलोपॅथिक पण नाही आहे सर.
ॲलोपॅथिक पण नाहीये.
हे न्यूट्रिशन म्हणजे काय तर सकस, संतुलित, पौष्टिक आहार देतो आम्ही लोकांना.
ओके,
आणि डेफिनेटली आहारामध्ये जे भेटत नाही आहे ते जीवनसत्व जर आपल्याला सप्लिमेंटच्या माध्यमातून भेटली तर आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. त्याच्यामुळं आम्ही अगोदर तर ही माहिती देतो की आपल्या आहारामधून काय भेटतंय, काय भेटायला पाहिजे आणि आम्ही त्यांना काय देणार आहे. Because ते जोपर्यंत समजत नाही आहे तोपर्यंत त्याचा काय फायदा नाही. समजून घेऊन करणं खूप गरजेचं आहे.
आता सर माझा एक लास्ट प्रश्न आहे. जसं की आज मी तुम्हाला बघतोय खतरनाक ॲज फिटनेस तुम्ही आज मेंटेन केलेला आहे. सर तुमचं एज किती आता?
माझा 38 आहे.
आज 38 एज आहे तुमचं. जर दुसरा माणूस जर बघितलं 38चा, तर तुमच्या चेहऱ्यावरचा जो तुमचा म्हणतात ना जो स्किनचा ब्राईटनेसपणा किंवा ग्लोनेस आणि फिटनेस, त्याचा मूळ मंत्र सर तुमचा काय आहे?
जो रिझल्ट, ग्लोनेस, आहार आणि लाईफस्टाईल, बाकी दुसरं काय नाही आहे. आमचा हॅपीनेस दररोज सकाळी जो वर्कआउट चालतो, खूप छान पद्धतीने आम्ही वर्कआउट करतो. आमचे जबरदस्त वेलनेस कोच आहेत वर्कआउट घ्यायला, संदीप साळुंके आहेत, अजय वाडील आहेत, ते खूप छान पद्धतीने वर्कआउट घेतात मॉर्निंगच्या टायमिंगला.
ओके,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही दररोज 1 तास हॅपी राहण्यासाठी दररोज खूप साऱ्या गेम्स, खूप सारे एन्जॉयमेंट, कारण आज हॅपी राहणं हे खूप काळाची मोठी गरज आहे.
नक्कीच आनंदी राहणं हेच काळाची गरज आहे, कारण
कारण आनंद राहणं आणि त्याच्यासाठी ते प्लेस भेटणं हे काळाची गरज आहे आणि ते आज लोकांना भेटत नाही आहे. सो आम्ही ते लोकांना द्यायचं काम करतो आणि डेफिनेटली त्याच्यामुळे आम्ही स्वतः आनंदी राहतो.
नक्कीच. Thank you sir.
Thank you.
नमस्कार सर.
नमस्ते.
आज तुम्हीही आज आरोग्य धनसंपदा वेलनेसमध्ये लोकांची सेवा करताय आणि तुमची जर बघितलं फिटनेस ते ही जबरदस्त आहे.
Thank you.
काय सांगता, तुमचं एज किती आता?
माझं एज 37 आहे.
वाव, 37 आणि तुमच्या चेहऱ्यावरची जी स्माईल खूप खतरनाक. तुम्ही आज बारामतीकरांना काय सांगाल?
बारामतीकरांना एवढंच सांगेल की बघा, आपले खाण्याची जी लाईफस्टाईल, जे आता नवनाथ सरांनी सांगितलं, खाण्याची लाईफस्टाईल थोडंसं चेंजेस केलं पाहिजे. आता पहिलं जर बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये एक 2000 सालापूर्वी जर बघितलं तर खाणं पण चांगलं होतं, त्या प्रकारचा कस पण होता. पण आताच्या लाईफस्टाईलमध्ये किंवा खाण्यामध्ये जर बघितलं आपण, पालेभाज्या वगैरे जे काय असतील त्याच्यामध्ये संपूर्ण पेस्टिसाईड आणि केमिकल साईज वापरलं गेलं. त्याच्यामुळे झालं काय की शुगर, BP, thyroid हे सगळे संपूर्ण डिटेक्ट झालेले आहेत. आज जर बघितलं तर प्रत्येक घरोघरामध्ये जर sugar, BP, thyroid, cancer, joint problem हे कशामुळे झालेले आहे? आपण आता बघा, पूर्वी ज्या ह्याच्यामध्ये जे काही हॉटेलिंग व्यवसाय वगैरे ते काही एवढं नव्हते, पण आताच्या भरपूर प्रमाणात झालं. त्याच्यामध्ये ते बेकिंग सोडा असेल, मसाल्याचे पदार्थ असतील, त्यामुळे काय झालं की आयुष्यमान खूप कमी झाले.
बरोबर आहे.
मी रिकमेंड करेल की तुम्ही एक तास स्वतःसाठी तुम्ही एक तास दिला व्यायामासाठी तर तुम्हाला 3 तास आयुष्य तुमचं वाढेल.
नक्कीच.
3 तास म्हणजे प्रत्येकांना आम्ही हेच सजेस्ट करतो की माझं health and wellness fitness centre आहे जैन मंदिराच्या इथं भिगवण रोडला. आम्ही रोज सकाळी 7 ते 7 वर्कआउट्स वगैरे करतो, आहाराविषयी माहिती देतो. मग आहारामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, पाणी किती लिटर इंटेक केलं पाहिजे, प्रोटीन किती इंटेक केलं पाहिजे, फायबर, कार्ब्स हे सगळ्या बॉडीची नीड आहे, पण ते फुल अँड फिल होत नाही.
बरोबर आहे.
आज जर एक थाळीभर जेवणाबद्दल जर बघितलं तर संपूर्ण कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त जातं.
नक्कीच.
पण आत्ताचं ह्याच्यामध्ये जर बघितलं तर चिडचिडपणा का होतं? न्यूट्रिशन डिफिशियन्सी.
बरोबर आहे, कुठतरी गॅप आहे.
न्यूट्रिशन डिफिशियन्सी खूप प्रमाणामध्ये. आज बघितलं आपण पॅकेज फूड्स वगैरे बघितलं, त्याच्यामधून काय मिळतं की संपूर्ण प्लास्टिक. तुम्ही जर बघितलं आज पॅकेज फूडमधून 450 ते 500 कॅलरी नुसतं एक, म्हणजे मला हे नाही करायचं, पण 450 ते 500 कॅलरीज एका पॅकेज फूडमधून जातात. ते खूप हानिकारक आहे. आज लहान मुलांसाठी तुम्ही फ्रुट्स वगैरे द्या, पालेभाज्या वगैरे द्या, हेल्दी खाण्याचं तुम्ही हे केलं पाहिजे.
नक्कीच. सर, मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जसं की आता यंग तरुण पिढी, आज यंग जनरेशन व्यायाम करत नाहीये, निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये आणि जसं की तुम्ही सांगितलं बाहेरचं खाणं, की पॅकेजिंगमधलं तुम्ही जर खाल्लं तर ते कुठंतरी प्लॅस्टिकमध्ये हे होत आहे, कितीतरी करून तरी आमच्या लोकांना कळत नाही.
येस,
याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
मी एकच रेकमेंड करेल काय की आत्ताच्या ह्याच्यामध्ये काय की संपूर्ण जॉबमध्ये काही कामामध्ये व्यस्त असतात, पण त्यामुळे काही काही जण म्हणतात की टाईम नाही, टाईम नाही. ॲक्च्युअली जर आपण टू टुडेचं एक संपूर्ण दिवसभरात जर लिस्ट काढली तर आपल्याकडे खूप टाईम आहे.
बरोबर आहे.
पण असं वाटलं आपण त्याकडे निग्लेक्ट पण करतो. मग आपलं शेड्यूल एकच माइंडमध्ये फिक्स केलं आहे की सकाळी उठायचं, नाश्ता वगैरे करायचा आणि जॉबला जायचं. परत आल्यानंतर थकवा वगैरे जाणवतं.
जॉबला जायचं.
हे सगळे कसे डिफिशियन्सी, आपली न्यूट्रिशनची डिफिशियन्सी, संपूर्ण जे काय आपल्याला करायचं आहे की बघा आपल्याला वर्कआउट किती टक्के पाहिजे की 20% वर्कआउट्स पाहिजे असतात, 80% किचनमध्ये आपली बॉडी बनत असते.
राईट, विसरत चाललोय आपण. आळशी जीवन झालंय. हो, हा, बरोबर आहे. येस,
एनर्जी लेवल कशी बनते, आपण जे ज्या प्रकारे खाणार आहेत त्याच प्रकारे आपली बॉडी होणार आहे सर.
नक्की. Thank you. तुमचं नाव काय सर?
अजय वाडीले सर. मी गेल्या 14.
मित्रांनो, सरांनी खरंच खूप चांगलं नाव सांगितलं आपलं, सॉरी, सरांनी खूप चांगल्या लोकांना, आपल्या बारामतीकरांना सांगितलं की आमचं जे पत्ता आहे आरोग्य धनसंपदा विमलनाथ जैन मंदिराच्या शेजारी. आणि गेले काही दिवस मी त्यांना पाहतोय, सकाळी तुम्ही जर 5, 5:30ला जर त्या तुम्ही त्या लोकेशनला जर पोहोचला तर असे 20-25 लोक वेड्यागत व्यायाम करत असतात. मी वेड्यागतच म्हणन का, त्याचं कारण सांगतो, कारण ज्यांना वेड असतं ना तीच व्यायाम करतात, बरोबर आहे? ते एक काय म्हणतात ना, वेडच पाहिजे, वेडेपणा पाहिजे.
येस, अगदी बरोबर आहे. वेळ पाहिजे, नाद लागतो, नाद व्यायामाचा.
कशाचा पाहिजे वेड? व्यायाम करण्याचा पाहिजे, जिमचा पाहिजे. आज तेव्हाच कुठेतरी आपलं शरीर चांगलं राहील, बरोबर आहे?
येस, अगदी बरोबर. मी गेल्या 14 वर्षापासून फिटनेस सेंटरमध्ये आहे. गेले 3.5 वर्ष झालं मी वेलनेस कोचिंगचं काम करतो आणि भरपूर जणांना मदत करतो आम्ही हेल्थविषयी. आणि
हे खरंच आज 37 एज असताना पण तुमची फिटनेस आणि तुमच्या चेहऱ्याची स्माईल खतरनाक,
thank you, thank you sir,
आणि महत्वाची हाताची पकड हे तर त्यावरून खतरनाक आहे.
<laughs> thank you.
काय काय सांगते यामध्ये?
त्याच्यामध्ये बॉडी फॅट सांगताय, visceral fat, BMI, BMR, body age आणि मसल मास.
सगळं सांगते.
म्हणजे तुमचं वय आणि तुमच्या शरीराचं वय हे एक्झॅक्ट सांगते.
एक नंबर मशीन आहे म्हणायचं, टेक्नॉलॉजी.